हा हॅलो, आता तू लग्नाचा विचार केलायस ना तर पटकन लग्न करून टाक आणि एखादी मुलगी बघून ठेवली असशील तर लगेच उरकून टाक बरं का, व- वेळ वाया घालवू नको. कसं असतं ना, प्रत्येक मुलगी तुझ्या बहिणीसारखी असेल असं नाहीये ना. नाही, अजिबात टाइमपास करू नको आता, लगेच लग्न करून टाक. आणि हे घे, तुझी भाऊजी सगळे सांगतीलच तुला, त्यांच्याशी बोल आता. हा का? हं. हे घ्या हो, बोला त्यासोबत.
हा बोल ना. काय बात करतोय, लग्न करतोयस? अरे वा वा वा. हा हा हा. परफेक्ट बायको. अरे परफेक्ट बायको म्हणजे काय, जी कधी तुला कुठल्याही गोष्टीला त्रास देत नाही. हा, तुला शॉपिंगला वगैरे पण म्हणत नाही की मला घेऊन चला. हा, एकदम साधी भोळी असते. घरातलं तुला कुठल्या प्रकारचं काम सांगत नाही. हा, तुझ्याकडे कुठल्याही प्रकारची जिद्द नाही करत ती. हट्ट कुठलाच नाही करणार तुझ्याकडे. हा. हो, अशा बायकोलाच परफेक्ट बायको बोलतात. पण तुला कुठे माहितीये तेव्हा अशी बायको कुठे मिळते तेव्हा? अरे शोधून तरी अशी कुठे सापडते का? आता तुला कसं सांगू?